अळीमळीचा हो पिंड घारीन झपाटला, अळीमळीचा हो पिंड घारीन झपाटला, अन अंजनीच्या पोटी जन्म मारोतीचा झाला, अंजनीच्या पोटी जन्म मारोतीचा झाला. एवढे सोंग ढोंग देवा मारोतीन केले, एवढे सोंग ढोंग देवा मारोतीन केले, अन समुद्र ओलांडून राम लढाईला नेले, समुद्र ओलांडून राम लढाईला नेले. देवाहून देव देव मारोती शहाणा, देवाहून देव देव मारोती शहाणा, अन सीतेच्या शोधासाठी गेला लंकेवर पाहुणा, सीतेच्या शोधासाठी गेला लंकेवर पाहुणा. मारोती माझ्या मेड्या तू तर ये जो माझ्या वाड्या, अरे मारोती माझ्या मेड्या तू तर ये जो माझ्या वाड्या, अन शेंदुराच्या पुड्या तुला टाकीन पाय घड्या, शेंदुराच्या पुड्या तुला सोडीन पाय घड्या. माझ्या ग दारावर मारोतीचं येणं जाणं, माझ्या ग दारावर मारोतीचं येणं जाणं, डोईवर धुन कशी घेऊ ग दर्शन, डोईवर धुन कशी घेऊ ग दर्शन. धन्यवाद. राम भक्ताला आणि मारुती भक्ताला ह्या ओव्या टॅग करा. हा.